I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्व संचालकांनी राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकत्रितपणे निर्णय घ्यावेत, असे ठाम मत सभासदांनी व्यक्त केले. बाजार समितीचे प्रशासन शेतकरी केंद्रित व्हावे यासाठी संचालक मंडळाने दूरदृष्टी ठेवून कार्य करावे, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. baglan तालुक्यातील शेतीमाल विक्री करताना इतर ठिकाणी जाण्याची गरज निर्माण होणार नाही यासाठी बाजार समितीतील संचालकांसह सर्व घटकांनी प्रयत्न करण्याची गरज असून कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासनाने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविण्याचे आवाहन satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत उपस्थितांतर्फे करण्यात आले. बाजार समितीच्या सभापती सिंधुबाई सोनवणे बाजार समितीच्या सभापती सिंधुताई सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित वार्षिक सर्वसाधारण सभेत तालुक्यातील विविध पदाधिकारी तसेच शेतकऱ्यांतर्फे उपस्थित करण्यात आलेल्या मागण्यांमध्ये बाजार समिती आवारात भाजीपाला लिलाव सुरू करणे, शासन नियमानुसार कर्मचारी भरती करणे, शेतीमाल खाली करण्यात येत असलेल्या खळ्यांवर पावती देण्यात यावी, बाजार समिती आवारातील सर्व खळे यार्ड बाहेर असावेत, एनडीसीसी बँक भाडे देत नसेल तर बँक देखील बाहेर काढण्यात यावी, मार्केट सुरू असल्याच्या दिवशी शिवतीर्थ परिसर, बाजार समितीचे दोन्ही प्रवेशद्वार या ठिकाणी पोलीस कर्मचारी असणे आवश्यक, बाजार समितीतर्फे सुरू करण्यात आलेल्या जनावरांच्या बाजारात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याची गरज आदी विषयांची यावेळी मागणी करण्यात आली. चर्चेत प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, कारभारी पगार, भिका सोनवणे, अशोक सोनवणे, राजेंद्र जाधव, भगवंत धाबळे, प्रभाकर रौंदळ, अमित सोनवणे, पप्पू सोनवणे आदींनी सहभाग घेतला. शेतकरी संघटनेचे संस्थापक शरद जोशी यांचे बाजार समिती आवारात पूर्णाकृती पुतळा निर्मितीसाठी baglan तालुक्यातील सर्व घटकांनी लोकवर्गणीबाबत सहकार्य करण्याचे आवाहन बाजार समितीच्या संचालक मंडळाने केले. सभेचे प्रास्ताविक बाजार समितीचे सचिव भास्कर तांबे यांनी केले. सभेस उपसभापती हरी जाधव, राहुल सोनवणे, योगेश रौंदळ, दिनेश गुंजाळ, किशोर खैरनार, मनोहर बिरारी, प्रमोद बिरारी, डॉक्टर राहुल सोनवणे, काळू जाधव, निंबा वानले, विनोद अहिरे, गणेश ठाकरे, दीपक रौंदळ, रवींद्र सोनवणे, सुरेखा अहिरे, दीपक सोनवणे, संदीप साळे आदी संचालकांसह कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, नरेंद्र अहिरे, केशव मांडवडे, रामदास सोनवणे, दिलीप रौंदळ, विजय पवार, भगवान अलई आदींसह कर्मचारी वृंद, शेतकरी, व्यापारी, हमाल व मापारी उपस्थित होते. आभार काळू जाधव आणि दिनेश गुंजाळ यांनी मानले.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.